आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरेचं हक्काचं पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि नगरसेवकांचं. कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे 3 वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर नेहमीच जातात की पाण्याच्या समस्या सोडा, पाण्याच्या समस्या, पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही. शेवटी आज हे यांना आंदोलनाचं हे पवित्र हातात घ्यावं लागलं, त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत. आणि आयुक्तांनाही आता मी फोन केले की तुम्ही 2 मिनिटं या आमच्या यांना भेटा जरा, ते सांगतात की तुमच्या शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले, 1:30 वाजता आमच्याकडे येणार आहेत, पण ते असं काय बोलणं इथं
असं आयुक्तांवर कारवाईची मागणी करणार का तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे?
आयुक्तांवर कारवाई कर्मचारी जे पाणी सोडायला कर्मचारी असतात किंवा जे पाणी देतात इकडे किती MLA ते आम्हाला हे करत नाहीत ना.
आयुक्तांवरती नाही, कर्मचाऱ्यांवरती.
आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आमच्या सन्माननीय आमदार मॅडमनी, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. 2 तास आम्ही बसलो, 2 तास जर हे गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना काय थोडी सुद्धा काय शरम फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय? पुन्हा बसणार आम्ही, पुन्हा बसणार. आता ते सांगतात आम्ही सुरळीत करू, नाही सुरळीत केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही. पण पाहिजे त्या गोष्टीची. आणि कसं आहे, दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे पाण्याचा प्रश्न सुटणार नाही.
आम्ही 1.5-2 तासापासून नाही, 1 महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत. पत्रव्यवहार केले, वेळोवेळी जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं कल्याणसाठी 150 ml पाण्याची तुम्ही सुविधा केलेली आहे, तेवढं आम्हाला द्या. 60 ml सुद्धा पाणी येत नाही. त्यानंतर सुद्धा काल आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही कृपादृष्टी करवा आणि पाणी द्या, तरी नाही. आजही त्यांना निवेदन दिलं, त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा देतो तुम्हाला. कोणालाही काही केलेलं नाही, आम्हाला पर्याय राहिला नाही. सरकारने आम्हाला पाणी दिलंय का? 100% पाणी दिलंय. मग चोरतोय कोण? तर KDMC अधिकारी पाणी चोरतोय. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. सरकार जे आमच्या हक्काचं देतं ना, ते KDMC प्रशासन आम्हाला देत नाहीये, हक्काचं पाणी आम्हाला देत नाहीत. सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे, ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवतायत. कोणाला वळवतायत तुम्ही शोध काढा, तुम्ही शोध काढायचा. एवढ्या लोकांना एवढा सगळी मगरुरी की आम्ही 1.5-2 तासांनी इथे बसतोय. सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला, त्यांनी आम्हाला सांगतायत पत्र द्या आम्हाला, पत्र द्या, पत्र द्या, पत्र देत नाही तुम्ही लोक. ही मगरुरी का झाली आहे? कारण इथे इलेक्शन्स नाही म्हणून.
कल्याण ईस्टला आता आंदोलन सुरू होतं. त्यांच्या 3 प्रमुख मागण्या आहेत की कल्याण पूर्वसाठी 5 MLD पाणी त्वरित द्यावे. 5 MLD पाण्याचा विषय हा धोरणात्मक निर्णय आहे. जर देणं शक्य असेल तर आयुक्त महोदयांशी चर्चा करू एकदा आणि त्याची शक्यता पडताळणी करून बघू. दुसरं आहे की त्वरित प्रेशर मीटर बसवण्यात यावे. त्याचं टेंडर आपण काढलेलं आहे फ्लो मीटरचं. 1.5 महिन्यात आपला फ्लो मीटर 12वे WTP प्लांटला बसेल. त्याच्यामुळे कल्याण ईस्टला वेस्टला किती पाणी जात आहे त्याच्यात ट्रान्सपरन्सी येईल आणि आपल्याला झोनिंग व्यवस्थित सुरळीत ठेवण्यासाठी मदत होईल. तिसरा विषय आहे की काही ठिकाणी अनधिकृत कनेक्शन आहेत, ते त्वरित कापून टाकावे. हे त्वरित चेक करायला सांगतो अधिकाऱ्यांना. अनधिकृत कनेक्शन असेल तर ते त्वरित क्लिअर काढून टाकू. Thank you.